Vita Ghumatmal परिसरातील शिवसेना शिंदे गटाचे का कट्टर आणि निष्ठावंत कार्यकर्ते अंकुश चौगुले यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश करून स्थानिक राजकारणात एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. हा प्रवेश सदाशिवराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. शिवसेनेतील बाबर गटाचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे चौगुले यांनी पाटील गटावर ठेवलेला विश्वास आणि भाजपच्या विकासाभिमुख भूमिकेवर दाखवलेला दृढ विश्वास यामुळे हा निर्णय अधिक अर्थपूर्ण ठरतो आहे. त्यांच्या प्रवेशामुळे भाजप विटा शहरातील संघटनात्मक शक्ती अधिक मजबूत होण्यास मदत होणार आहे. भाजपच्या विचारधारेवर ठाम विश्वास ठेवून विकासाच्या राजकारणाला हातभार लावण्यासाठी त्यांनी घेतलेला हा निर्णय निश्चितच संघटनेत नवी ऊर्जा निर्माण करणारा आहे. या प्रवेशावेळी बोलताना स्थानिक नेत्यांनी सांगितले, अंकुश चौगुले यांसारख्या सक्रिय कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे विकासाच्या वाटचालीला गती मिळेल. पक्षाच्या वाढीसाठी त्यांचे योगदान निश्चितच महत्त्वाचे राहील. भाजप कुटुंबात दाखल झालेल्या अंकुश चौगुले यांचे मनःपूर्वक स्वागत करण्यात आले. पक्षाच्या विकासमार्गी प्रवासात एकजुटीने पुढे जाण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. अंकुश चौगुले यांची भाजपमध्ये एंट्री तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.